नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पितृपक्षातील नैवेद्यामध्ये जी तांदळाची खीर असते ती तांदळाची खीर कशी बनवायची तेच आपण आज पाहणार आहोत. चला तर मग तांदळाची खीर बनवायला सुरुवात करूया. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी मी तांदूळ घेतलेले चार चमचे, कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. चार चमचे तांदूळ मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, एक तास भिजवल्यामुळे तो छान भिजला गेलाय पाण्यात. आपण यातलं पाणी काढून घेऊया. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, पेस्ट करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीनं थोडीशी जाडसर पेस्ट ठेवायची, रवाळ करायची आपल्याला ती. तुम्ही पाहू शकता थोडे थोडे कण असे दिसतात ते. तर अशीच आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण गॅस ऑन करून पातेलं गरम करून घेऊया. मध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप गरम झालं की गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची. या इथे मी चार बदाम, चार काजू, सहा ते सात पिस्ता या मी स्लाइस करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. ते आपण यामध्ये टाकून रोस्ट करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूट्स छान भाजले गेलेले आहेत. ड्रायफ्रूट्स छान भाजले गेले की त्यानंतर आपण जी तांदळाची पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर साधारण एक वाटीभर पाणी घालून आपण पूर्ण मिक्स करून घेऊया की जेणेकरून तांदळाच्या पिठा गाठी होणार नाही. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं.
मी साधारण एक दीड वाटी पाणी ओतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून आपण एक पाच मिनटं वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम फ्लेम मिडियमच आहे. वाफ काढून घेतानाच मध्ये एक दोन वेळा हलवून घ्यायचे पुन्हा एकदा. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, मी पाच मिनिटामध्ये तीन वेळा झाकण काढून मी पुन्हा एकदा पेस्ट मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवून असं तीन वेळा करून मी छान तांदळाची पेस्ट शिजवून घेतलेली आहे पाण्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, एकही गाठी किंवा गुठळी त्यात झालेली नाही आहे. हे पहा, पाहू शकता, तांदळाची पेस्ट पाण्यामध्ये आधी असं शिजवून घ्यायची आहे. तांदळाची कणी छान शिजली गेली आहे. यानंतर साधारण एक दीड वाटी दूध मिक्स करून घेऊया. तांदळाची पेस्ट पाण्यामध्ये आधी शिजवून घेतल्यामुळे आपण नंतर जर दूध घातलं तर खीर पटकन घट्ट होत नाही. नाहीतर आपण ज्यावेळी तांदळाची पेस्ट लगेच दुधामध्येच मिक्स करून जर शिजवून घेतली तर खीर थंड झाली की लगेच घट्ट होते. तर ते पटकन घट्ट न होण्यासाठी आधी पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आणि नंतर दूध घालायचं. साखर तुमच्या आवडीप्रमाणे एक वाटी साखर. मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुक्कं खोबरंही घालू शकता. साधारण एक दोन चमचे. पाच ते सहा काड्या केशर. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सर्वात शेवटी एक चमचा वेलची पावडर.
तर ही पहा, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, कारण थंड झाल्यानंतर ती पुन्हा आणखी थोडीशी घट्ट होते, त्यामुळे पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी जी महत्त्वाची मानली जाते अशी तांदळाची खीर ती अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. थोडंसं मी सजावटीसाठी साजूक तूप घालते, साधारण एक अर्धा चमचा, आणि किसलेलं ओलं खोबरं. तर अशा पद्धतीने आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.